राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. खरोखर आज एक धक्कादायक व्हिडिओ माझ्या हातात आलेला आहे आणि तो सध्या सर्व समाज माध्यम माध्यमांवरती पण प्रसारित झालेला आहे. खरं तर पुण्याला, ज्या पुण्याला शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जायचं एकेकाळी, आज त्या पुण्यामध्ये अतिशय भयानक पद्धतीचं एक वास्तव आपल्या सगळ्यांना पाहायला भेटणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खरोखर सांगायचं, आम्ही पण पुण्यामधूनच कॉलेजला कॉलेज पूर्ण केलं, पण आमच्या काळात एवढं काही कॉलेज म्हणजे पुणे प्रसिद्ध नव्हतं की pune प्रसिद्ध होतं ते चांगल्या कामासाठी होतं. पण आज जे पुण्यामध्ये घडतंय, कालची परवा दिवशीची बातमी जर तुम्ही बघितली असेल तर चार हजार पाच हजार करोड रुपयाचं जे काही ड्रग्स होतं ते पुण्यामध्ये सापडलं गेलं. मागच्या पाच सहा महिन्यातले तर आपण क्राईम हिस्ट्री पुण्याची बघितली तर खूप भयानक आहे. घरामध्ये घुसून गोळ्या मारणे, कोयता गँगचं दहशत म्हणा किंवा इतर खूप साऱ्या गँग्स ऍक्टिव्ह झाल्या. त्याच्यानंतर पुण्याच्या कमिशनरची बदली झाली, नवीन pune pune पुण्याचे कमिशनर आले अमिताभ कुमार. सगळ्या गोष्टी झाल्या, पण मला वाटतं पुण्यावर पुण्यामधल्या गुन्हेगारांची काय मस्ती जिरण आहे असं म्हणू शकतो आपण एक प्रकारे, किंवा पुण्यातले गुन्हेगार काही कमी व्हायचं नाव घेत नाहीये. मी हा तुम्ही एक दोन मिनिटाचा व्हिडिओ बघा, खूप भयानक परिस्थिती आहे. आपले मुळशी पॅटर्न चित्रपटातले कलाकार बिट्ट्या नावाचं कॅरेक्टर होतं, त्यांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. पुण्यातल्या टेकडीवरती ते व्यायामाला गेले असताना त्यांना हा व्हिडिओ सापड म्हणजे हे दोन तीन मुली सापडल्या. खरोखर लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. आज शेतकरी मुला आपल्या, आणि ते मुलं कुठली बाहेरच्या देशातली नाही, आपल्या सातारा जिल्ह्यातले आहेत असं माहिती मिळाली. आणि खरं सांगायची गोष्ट यार, मुली आहेत त्या, मुलं असतील तर एक भाग वेगळा होता, पण त्या मुली आहेत आणि सगळ्या मुलींचं वय आहे ना त्या सतरा अठरा वर्षाच्या आसपासचं वय आहे. खरं तर यार प्रत्येक आई बाप आपल्या मुलाची मुला मुलाला मुलीला कॉलेजसाठी पुण्यासारख्या मुंबईसारख्या ठिकाणी बाहेर शहरामध्ये पाठवतो, जेणेकरून आपल्या मुलांनी शिकावं, आपल्या आईबापाचं नाव मोठं करावं. परंतु काही pune पुण्यासारख्या मुंबईसारख्या ठिकाणी आल्यानंतर काही त्यांना मित्रमंडळी भेटतात, वाईट संगत मिळते आणि त्याच्यानंतर ही मुलं एकदम बिघडून जातात. तुम्ही सुरुवातीला हा व्हिडिओ बघा, एक दोन तीन मिनिटाचा व्हिडिओ आहे, मी पळवत पळवत तुम्हाला दाखवेन कट करून. पहिला तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या. माझं खूप म्हणजे असं विचित्र, मी स्वतःच खूप डिस्टर्ब झालो हा व्हिडिओ बघून. बघितलं मित्रांनो, ह्या किती एजच्या मुली असतील यार, सतरा अठरा वर्षाच्या आतमधल्या वयाच्या मुली आहेत आणि ह्या मुली सातारा जिल्ह्यातल्या आहेत. एका गरीब परा गरीब घरातल्याच असतील, ज्या आईबापांनी स्वप्न बघितले असतील की आमची मुली शहरात जाऊन शहरामध्ये जाऊन चांगलं उच्च दर्जाचं शिक्षण घेतील आणि त्याच्यानंतर आमच्या आईबापाचं किंवा आमच्या परिवाराचं नाव मोठं करतील. परंतु शहरामध्ये आल्यानंतर ह्या वाईट संगतीला लागून ह्या मुलींचं कसं आयुष्य बर्बाद झालंय. ह्यातल्या काही मुलीं म्हणजे दोन मुली आहेत, त्यांना एक तोंडातून अक्षरशः फेस आलाय. तुम्हाला माहिती आहे यार, सकाळ सकाळचं ऊन किती बेकार पडलेलं असतं पुण्यामध्ये किंवा आपल्या मुंबईसारख्या ठिकाणी देखील. आणि अशा ठिकाणी जर त्या मुलीला काही बरं वाईट झालं तर नक्की मला असं विशेष वाटतं की म्हणजे मला भीती वाटते की नक्की यार त्या आईबापांनी काय करावं ज्यांनी कर्ज काढून मुलींना pune मुंबईसारख्या ठिकाणी पाठवलं असेल शिक्षणासाठी. हा प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण ह्या आपल्या शेतकऱ्यांची सुद्धा खूप सारी मुलं शिक्षणाच्या निमित्त pune मुंबईसारख्या ठिकाणी बाहेरच्या अ, शहराच्या ठिकाणी जातात जातात. हा प्रत्येक मुलीच्या वडिलांना व्हिडिओ पाठवा, आपल्या जवळच्या नातेवाईकांना व्हिडिओ पाठवा की आपली मुलं जर कुठे बाहेरच्या शहरामध्ये शिकत असतील तर खूप हे भयान वास्तव आहे. आपल्या मुलांकडे कृपया करून यार लक्ष द्या. खूप हे सांगतात होतं बघा, माझ्या अंगावरती काटा फुटलाय, कारण हे खूप भयान विचित्र परिस्थिती आहे की त्या मुलींना समजत पण नाहीये त्या कुठे बसलेत, काय बोलतायत, कोणाशी बोलतायत. एवढ्या नशेमध्ये टूल आहेत आणि त्या ड्रग्स ॲडिक्ट झालेले आहेत, पूर्णपणे ड्रग्स घेतलेले आहेत त्यांनी. तर मित्रांनो, हा ही तुमची जबाबदारी आहे की व्हिडिओ सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत आणि शेत- प्रत्येक मुलीच्या बापापर्यंत पोहोचवण्याची. अं, कुठल्याही म्हणजे ती मुलगी सम बाहेर शहरामध्ये जाणार असेल किंवा गेली असेल अशा प्रत्येक आई वडिलांपर्यंत ना आपल्या पॅरेंटपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्याची जबाबदारी मी तुमच्यावर सोपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा प्रत्येकासाठी. जय शिवराय, जय मल्हार.